तर पीक विम्यासंदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर रब्बी पीक विमा आला, तुम्हाला मिळणार का पहा. तर तुमचं जे काही स्टेटस आहे ते आता कशाप्रकारे चेक करायचं आहे, तुम्हाला पैसे येतील का नाही. तर तुम्हाला जर पैसे मिळत नसेल तर तुम्हाला कोणतं काम करायला पाहिजे, मगच पैसे येतील. त्यानंतर या पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रब्बी पीक विमा आता जमा होणार आहेत, तर ते कशाप्रकारे चेक करायचं, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर आता रब्बी पीक विमासुद्धा मंजूर झालेला आहे. तर या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता रब्बी पीक विमा जमा होणार आहेत. तर इथं पीक विमा टाकल्यानंतर पहिली जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती इथून आपण याल. त्यानंतर इथं तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. तर सर्व पहिले आपले जे मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ते डेस्कटॉप साईट इथून करून घ्यायची आहे. डेस्कटॉप साईट केल्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन तक्रार नोंदवली होती, त्याचप्रमाणे ई पीक पाहणी केलेली होती, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना ई पीक पाहणीच्याद्वारे, म्हणजे तुम्ही जर ई पीक पाहणीवर 1 एकरचं जर क्षेत्र नोंदवलेलं असेल तर 1 एकरचीच भरपाई व त्याचा जो काही पीक विमा आहे ते 1 एकरचाच तुम्हाला मिळणार आहे. तर जे काही नवीन GRनुसार तर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही व ई पीक पाहणी कशाप्रकारे करायची आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर इथं आल्यानंतर फार्मर कॉर्नर यावरती जे आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं जे काही फार्मर ॲप्लिकेशन एक ओपन होईल. तर इथून तुम्हाला लॉग इन फॉर फार्मर यावरती जे आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं एक पेज ओपन होईल लॉग इनचं. तर यामध्ये तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि रिक्वेस्ट फॉर OTP यावरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्याकडे फॉर्म भरता वेळेस मोबाईल नंबर दुसरा जर दिलेला असेल, हरवलेला असेल, तर इथं तुम्हाला do not have registered mobile number यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपल्याकडे फॉर्म भरता वेळेस जे काही मोबाईल नंबर दिला होता ते आहे, तर मी माझा मोबाईल नंबर इथं टाकणार आहे. त्यानंतर इथं कॅप्चा येईल, ते कॅप्चा टाकणार आहे. त्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTPवरती क्लिक करणार आहे. तर ज्या कोणाचं तुम्हाला चेक करायचं आहे त्याचा मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकायचा आहे. क्लिक केल्यानंतर इथं मला आधारचं ऑप्शन आलं. तर मी दोन फॉर्मला एकच मोबाईल नंबर दिला होता, त्यामुळे मला आधारचं ऑप्शन मागत आहे. तर मी माझा जो काही आधार नंबर आहे ते टाकून कॅप्चा, त्यानंतर सेंड रिक्वेस्ट OTPवरती मी क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक OTP येईल, जे की तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर्ड असेल. तर OTP आल्यानंतर तुम्हाला इथं टाकायचं आहे, सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला जर OTP आलेला नसेल तर तुम्ही इथून रिसेंड OTPसुद्धा करू शकता. तर आपल्याला OTP आलेला आहे, तर मी तो कॉपी करून इथं पेस्ट करणार आहे. तर क्लिक केल्यानंतर इथं आपलं जे काही पेज आहे इथं लॉग इन होऊन जाईल. तर इथं तुम्ही बघू शकता जे काही रब्बी पीक विमा आहे, तर इथं तुम्ही जर खरीप सिलेक्ट केलं तर त्याचा जो काही पीक विमा आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता टोटल claim किती झालेला आहे मला 28,554 रुपये. आता रब्बी पीक विम्याबद्दल पाहणार आहे. तर रब्बी इथं तुम्हाला रब्बी सिलेक्ट करायचं आहे. तर रब्बीचा मला टोटल claim म्हणजे काहीच मिळालेला नाही व पीक विमा आता अप्रूव्ह झाले की नाही ते चेक करायचं आहे. तर तुम्हाला खाली यायचं आहे. तर माझी इन्फॉर्मेशन इथं थोडी ब्लर केलेली आहे. तर केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता माझं जे काही स्टेटस आहे तिथं व्ह्यूवरती क्लिक करून तुम्ही टोटल claim जर तुम्हाला जर पैसे मिळाले तर वरच्याच ऑप्शनवरती टोटल claim तुम्हाला इथं दाखवेल.
त्यानंतर मी जे काही पीक विमा भरला होता रब्बीचा, तर आपण रब्बीवर सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता, जे काही पॉलिसी स्टेटस आहे ती अप्रुव्हल झालेलं आहे. म्हणजे माझा जो काही रब्बी पीक विमा आहे ते माझ्या आधार लिंक बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून आता जमा होणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अधिकही खरीप पीक विमा जमा झालेला नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा होणार की नाही. त्याचप्रमाणे खरीप पीक विमा तुम्ही चेक करू शकता. तर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करून घ्या. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन तक्रार करायची आहे. त्यानंतरच तुम्हाला तुमच्या बँक खात्यात खरीप व रब्बी पीक विमा इथं जमा होईल. तर ते रब्बी पीक विम्यासाठी तुम्हाला कशाप्रकारे तक्रार नोंदवायची आहे, जरीसुद्धा तुम्हाला खरीप पीक विमा जमा झालेला नसेल तर तुम्हाला ई पीक पाहणी कशाप्रकारे करायची आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube channel upload केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल, त्यानंतर ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही, तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलवरती सविस्तरमध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या व 15 सप्टेंबरच्या आत तुम्ही तुमची ई पीक पाहणी करून घ्या. त्यानंतर तुम्ही जर ई पीक पाहणी केलेली नाही तर तुम्हाला पीक विमा भरपाईची रक्कम काहीच मिळणार नाही. तर आजच तुम्ही जे आहे तुम्ही तुमची ई पीक पाहणी करून घ्या. शेतामध्ये जाऊनच तुम्हाला ई पीक पाहणी करायची आहे. त्यानंतर क्रॉप इन्शुरन्सचे ॲप्लिकेशन घेऊन तुम्हाला ऑनलाईन तक्रार नोंदवायची आहे किंवा इथं तुम्हाला एक मोबाईल नंबर दिसेल, त्यावरती कॉल करूनसुद्धा तुम्ही तुमची पीक विम्याची डिटेल्स तुम्हाला तिथे द्यायची आहे व ऑनलाईन तक्रार नोंदवून घ्यायची आहे. अधिक माहितीसाठी व अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.